वुमन वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस बांगलादेशच्या पराभवामुळे टीम इंडियाला मोठा फटका, दक्षिण आफ्रिकेचं जखमेवर मीठ. तर वुमन्स वन डे वर्ल्ड cup स्पर्धेत प्रत्येक सामन्यानंतर उलथापालथ पाहायला मिळत आहे. दक्षिण आफ्रिका आणि बांगलादेश यांच्यात चौदावा सामना पार पडला. या सामन्यात नाणेफेकीचा कौल हा बांगलादेशच्या बाजूने लागला आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली. बांगलादेशने प्रथम फलंदाजी करताना पन्नास षटकात सहा गडी गमावून दोनशे बत्तीस धावा केल्या. यासह दक्षिण आफ्रिकेसमोर विजयासाठी दोनशे तेहतीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. हे आव्हान गाठताना दक्षिण आफ्रिकेचा डाव गडगडला होता. मात्र नदिनी डिक्लर्क येथेही संकटमोचक ठरली. मधल्या फळीत दक्षिण आफ्रिकेचा डाव सावरला. तिने एकोणतीस चेंडूत चार चौकार आणि एक षटकार मारत नाबाद सत्तावीस धावा केल्या आणि साऊथ आफ्रिकेला विजय मिळवून दिला. या विजयासह वर्ल्ड कप गुणतालिकेत मोठी उलथापालथ झाली आहे. दक्षिण आफ्रिकेच्या विजयामुळे भारताला फटका बसला आहे, कारण भारताची गुणतालिकेत एका क्रमांकाने घसरण झाली आहे. भारतीय संघ तिसऱ्या स्थानावरून चौथ्या स्थानी घसरला आहे, तर दक्षिण आफ्रिका संघ तिसऱ्या स्थानावरती पोहोचलेला आहे.